Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. वृद्ध व्यक्तीला मारहाण केल्याप्रकरणी विटा न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. गवत कापण्यावरून झालेल्या मारहाण प्रकरणी विटा कोर्टाने आरोपींना मोठा दणका दिलाय. या मारहाण प्रकरणी गावठाण भेंडवडे येथील पिता पुत्रांना विटा कोर्टाने शिक्षा सुनावली आहे. पांडुरंग जाधव आणि नवनाथ जाधव या पिता पुत्रांना न्यायालयाने 3 महिन्यांची शिक्षा आणि दंड ठोठावलाय. विटा न्यायालयातील प्रथम दंडाधिकारी सोनटक्के मॅडम यांनी हा मोठा निर्णय दिलाय. खानापूर तालुक्यातील गावठाण भेंडवडे येथे दिनांक 3 जुलै 2020 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शेतातील बांधावरील गवत कापण्याच्या कारणावरून जोरदार वादावादी झाली होती. या वादावादीत यशवंत अण्णा जाधव, वय 74 वर्षे, राहणार गावठाण भेंडवडे यांना काठीने मारहाण करून जखमी करण्यात आले होते. या मारहाण प्रकरणी गावठाण भेंडवडे येथील पांडुरंग कुंडलिक जाधव आणि नवनाथ पांडुरंग जाधव या पितापुत्रांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर विटा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास केला. तसेच पोलीस कॉन्स्टेबल AR Mane यांनी न्यायालयासमोर या प्रकरणी सबळ पुरावे सादर केले. यानंतर 25 जुलै 2024 रोजी विटा न्यायालयाच्या प्रथम दंडाधिकारी सोनटक्के मॅडम यांनी डोक्यात काठीने मारहाण करून वृद्ध यशवंत जाधव यांना जखमी केल्याप्रकरणी पांडुरंग कुंडलिक जाधव आणि नवनाथ पांडुरंग जाधव या पिता-पुत्र आरोपींना 3 महिने साधी कैद आणि 5,000 रुपये दंड ठोठावला आहे. तसेच दंड न भरल्यास 15 दिवसांची साधी कैद अशी देखील शिक्षा सुनावली आहे.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.